नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत सलाम तुझ्या कार्याला महिला दिन विशेष मुलाखतीमध्ये आता भेटणार आहोत मृणाल गावंडे यांना, ज्यांचं छोट्याशा बुटीकमधनं झालेला हा प्रवास सुरू आज सुंदर असा हर हायनेस बुटीक कौलखेड चौक येथे खूप सुंदररित्या चालू आहे. तर चला भेटूया मृणाल गावंडे यांना. नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत सलाम तुझ्या कार्याला या विशेष मुलाखतीमध्ये आपण आज भेटणार आहोत हर हायनेस या बुटीकच्या सर्वेसर्वा मृणाल गावंडे यांना आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करून जाणून घेऊया की अकोल्यासारख्या शहरात त्यांनी त्यांच्या बुटीक आणि त्यांचा व्यवसाय कसा प्रस्थापित केला आहे. नमस्कार. मला सर्वात पहिले असं विचारावंसं वाटतं की आपलं जे आपण फॅशन डिझायनिंगचं जे आहे, तर आपण कुठल्या कोर्सेस किंवा कुठल्या डिग्रीज आपण आणि कुठनं घेतलेल्या आहेत?
अ, मी फर्स्ट टेन्थनंतर पॉलिटेक्निक केलं यवतमाळ येथे गर्ल्स पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये ड्रेस डिझायनिंग आणि गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग या फील्डमध्ये. त्यामध्ये तुम्हाला टेक्स्टाईलचं पण नॉलेज दिलं जाते आणि फॅशन डिझायनिंगचं पण. आणि त्यामध्ये तुम्हाला एक बेनिफिट असं आहे की तुम्ही टेक्स्टाईल डिझायनिंग पण चूज करू टेक्स शकता, टेक्स्टाईल इंजिनिअरिंग आणि फॅशन डिझायनिंग पण चूज करू शकता. दोन्हीही वेगवेगळे ट्रेड आहेत. तर अ, मला फॅशनमध्ये इंटरेस्ट होता, सो मी फॅशन डिझायनिंगकडे वळले आणि त्यानंतर तिथून मी पुण्याला मला पुढचं एज्युकेशन घ्यायचं होतं, सो मी काही कॉलेजेस सर्च केले आणि त्यातून I N F D Kothrud हे निवडलं. आणि त्यानंतर I N F D कोथरूडमध्ये तीन वर्षाची मी बॅचलर ऑफ फॅशन डिझायनिंगची डिग्री घेतली. त्या अंतर्गत बरेचसे फॅशन शोज झाले, अ, बरेच मोठ्या मोठ्या जे फॅशन डिझायनर्स आहेत त्यांच्या अंतर्गत आम्हाला इंटर्नशिप्स पण मिळाली आणि नंतर मी काही ठिकाणी जॉब्स पण केलेत as a assistant fashion designer, costume designer. आणि मराठी चित्रपटांमध्ये पण अ, काही साँग्स आणि एक मराठी चित्रपट आहे जो आता रिलीज होईलच, त्यामध्ये पण as a costume designer work केलं आहे.
अकोल्यासारख्या आपल्या छोट्याशा शहरातून त्यांनी खूप सुंदर त्यांचा प्रवास करीत खूप मोठी उंची गाठली आहे. मराठी चित्रपटांसारख्या सिनेसृष्टीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
आणखी त्यामध्ये मला असं विचारावंसं वाटतं की मुंबई पुणेसारख्या ठिकाणाहून तू कोर्सेस केले आहे आणि ते हाय प्रोफेशनल हाय प्रोफाईल जे शहर आहे मुंबई पुणे, तर तू तिकडे पण वर्क करू शकली असती, तर तू akola का निवडलंस?
डेफिनेटली वर्क करू शकली असती आणि अजूनही करते. पण मला असं वाटतं, की आपल्या इकडल्याही लोकांना अ, ज्या काही ब्राइड्स असतात किंवा जेही नवीन फॅशन येते, आपल्या इकडल्याही लोकांना त्याची आवड आहे. पण इथे त्यांना ज्या प्रकारचे त्यांचे एक्स्पेक्टेशन्स असतात किंवा ज्या प्रकारे त्यांना गोष्टी हव्या असतात, त्या त्यांना त्या पद्धतीने मिळत नाहीत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ते आपल्या इथलेच लोकं तिथे जाऊन आणि जसं त्यांना हवं आहे तसं डिझायनिंग करून घेतात किंवा बनवून घेतात. सो मग मला असं वाटलं, की जर इथे आपण त्यांना त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि तेही त्यांच्या बजेटमध्ये किंवा त्यांच्या आवडीनुसार, तर मग का नाही आपणही तो एक प्रयत्न करू शकतो.
बरोबर. बरोबर, बरोबर.
सो मी त्यामुळे akola मध्ये टाकायचा निश्चय केला.
अच्छा, अच्छा. आणि जॉब आणि बिझनेस, तर मग तू बिझनेस करणं का बरं चूज केलंय?
अ, <chuckles> जॉबमध्ये पण काही असं प्रॉब्लेम नाही आहे. बट कसं आहे ना, डिझायनिंग म्हणू द्या किंवा कुठलाही एक आर्टिस्ट म्हणू, त्याला स्वतःच्या कल्पना उतरवायची खूप आवड असते किंवा त्याला स्वतःच्या ज्या इमॅजिनेशन असतात त्या वेगळ्या असतात आणि जॉबमध्ये आपल्याला काही मर्यादा असतात, ज्या आपल्याला तेवढ्या मर्यादित राहूनच ते काम करावं लागतं.
बरोबर, बरोबर.
पण बिझनेसमध्ये तसं नाही आहे. तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी, तुम्ही तुमचं काम, तुम्ही तुमच्या पद्धतीने लोकांपर्यंत प्रेझेंट करू शकता.
बरोबर.
आणि बिझनेसही ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कारण पुढचा व्यक्ती तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला तितकं काम करून घेतो. सो त्या आणि मला कसं फॅमिलीचा ऑलरेडी सपोर्ट होता, फॅमिली बिझनेस होता, त्यामुळे मग मी बिझनेसकडे वळले.
बरोबर, बरोबर. फॅमिली सपोर्ट हा फार महत्त्वाचा मुद्दा इथे मृणाल यांनी मांडलेला आहे आणि आपल्या सर्वांना नक्कीच त्यांची ही मुलाखत आवडत असेल. प- पुढे असं विचारावंसं वाटतं की महिलांसाठी तू काय असं सांगशील महिला दिनानिमित्त, की त्यांनी एवढ्या कमी वयात तू एवढा मोठा गाठलंय, एवढा मोठं तू स्वतःला सिद्ध केलंय, तर तू त्यांना काय सांगशील?
हं, हं, हं. महिलांबद्दल मला एकच सांगावं वाटतं, की स्वतःला कधी कुठे कमी लेखू नका आणि असं कुठलं क्षेत्र नाही आहे जिथे महिला काम करत नाहीत.
बरोबर.
मी पण जेव्हा म्हणजे फॅशन डिझायनिंग केलं, तेव्हा खूप साऱ्या लोकांचा असा अ, दृष्टिकोन होता, की टेलर काम आहे फॅशन डिझायनिंग म्हणजे किंवा चित्रपटसृष्टीमध्ये जेव्हा मला जायचा विचार होता, तेव्हा बऱ्याच जणांनी म्हटलं, की ती इंडस्ट्री चांगली नाही आहे, लोकं चांगली नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर.
पण असं काही नाही आहे. जर आपण नीट वागलो आणि आपण आपल्या पद्धतीने त्यांना जसं काय पाहिजे तसं काम केलं, तर कुठलीच इंडस्ट्री वाईट नाही आहे आणि कुठलंच क्षेत्र खराब नाही आहे.
बरोबर.
तर त्या प पद्धतीने आणि प्रत्येक क्षेत्रात आजकाल महिला आहेत आणि जर आपण अ, पुणा मुंबईसारख्या शहरात गेलो किंवा अदर फॉरेन कंट्रीजमध्ये गेलो, तर तिथे मुलांपेक्षाही महिलांना जास्त आजकाल प्राधान्य दिलं जातं आहे.
बरोबर, बरोबर.
सो अ, हेच आहे की स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा, स्वतःला सिद्ध करा आणि सगळं सांभाळून आपण कार्यक्षेत्रात पण तितकंच प्रबल राहिलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
तर प्रेक्षक हो, सलाम तुझ्या कार्याला या आजच्या विशेष भागात आपल्यासोबत होत्या हर हायनेस या बुटीकच्या सर्वेसर्वा मृणाल गावंडे यांचं बुटीक. सुंदर असं बुटीक आहे कौलखेड चौक येथे. तर एकदा नक्की भेट द्या आणि आपण मृणाल यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊया आणि त्यांचे आभार मानूया. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you so much.
Thank you.
तुम्हाला पण.